राज्यातील आरोग्य विभागाच्या 25 व 26 सप्टेंबर रोजी होणाऱ्या परीक्षा शासनाच्या वतीने ऐनवेळी अचानक रद्द करण्याची घोषणा करताच खामगाव बस स्थानकावर अंदाजे 200 विद्यार्थी अडकले होते. सर्व विद्यार्थी आक्रोश झाले होते. दरम्यान पोलीस सुद्धा बस स्थानकावर पोहोचली होती, परंतु बस स्थानकावर ड्युटीवर हजर अधिकाऱ्यांनी विद्यार्थ्यांचा त्रास, त्यांची स्थिती पाहून त्यांनी बुलढाण्यासाठी एक विशेष बस सोडण्याचा निर्णय घेऊन वाहक व चालकांना फोन लावून प्रयत्न करीत होते. अखेर उशिराने बस सोडण्यात आली. आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. ऐनवेळी आलेल्या या निर्णयामुळे विद्यार्थ्यांचाही मोठा गोंधळ उडाला आहे. आरोग्य विभागाच्या गट क आणि ड विभागासाठी घेण्यात येणाऱ्या परीक्षा तात्पुरत्या स्थगित करण्यात आल्या आहेत. आरोग्य विभागाच्या गट क आणि गट ड संवर्गातील एकूण 6205 पदांसाठी भरती प्रक्रिया सुरू आहे. भरती प्रक्रिया अत्यंत नियोजनबद्ध आणि पारदर्शक पद्धतीने पार पाडली जात आहे. क आणि ड आरोग्य विभागाच्या स्थगित करण्यात आलेल्या परीक्षा पुन्हा कधी घेण्यात येणार याबाबत सध्या कोणतीही माहिती आरोग्य विभागाकडून देण्यात आलेली नाही. फक्त आरोग्य विभागाची 26 सप्टेंबर रोजी होणारी परीक्षा रद्द झाल्याची माहिती आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी दिली आहे.
दिनांक 25 आणि 26 सप्टेंबर रोजी सार्वजनिक आरोग्य विभागाची क्लास 3ची व क्लास 4ची परीक्षा होणार होती. आम्ही बुलढाण्यातील सर्व विद्यार्थी अमरावतीसाठी 2 दिवसापूर्वी रिझर्वेशन करून परीक्षा देण्यासाठी निघालो होतो. परंतु आम्ही अर्ध्या प्रवासामध्ये असताना आम्हाला एक मेसेज येतो आणि त्या मेसेजमध्ये असं डिक्लेअर केलेलं असतं की तुमची उद्या होणारी परीक्षा ही रद्द करण्यात येत आहे आणि त्यामध्ये काय कारण, ते कशामुळे रद्द करण्यात येते, काय कारण त्यामध्ये त्याच्यामागे रद्द करण्याचं आहे, हे काही सांगितलेलं नाही. त्यामध्ये कोणताच उल्लेख केलेला नाही. आणि आमचं सोडून द्या, 400-400 500-500 किलोमीटर मुलं सेंटरवरती पोहोचलेले बरे प्रवास करून, त्या मुलांची मनोदशा काय असेल? या सरकारने फक्त विद्यार्थ्यांचा मनस्ताप लावलेला आहे. या सरकारला विद्यार्थ्यांशी काही घेणदेण नाही. करप्शन करणे, पेपर फोडणे आणि मुलं भरून घेणे, बस यांचा एवढाच उद्देश आहे. पोरं प्रामाणिक मुलं या नोकरीला लागावे असा सरकारचा मुळीच हेतू नाही. या सरकारचा आम्ही या घेतलेल्या परीक्षा रद्द करण्याच्या निर्णयाचा आम्ही निषेध करतो.
मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.